बघा आंब्याची खाडी इली, आंब्याची खाडी. रायगडचं पट्ट संपलो आणि आता रत्नागिरी हद्द सुरू झालेली आहे बघा. आणि सौरव काय सांगता बघा, काय सांगता रे?
काय मला काय सांगता?
<laughs> लाडी उडी लावता काहीतरी. नमस्कार मंडळी, मी भूषण गावडे तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा माझ्या या Gharche Jevan Bhushan the explorer YouTube चॅनलती स्वागत करतोय. मंडळी, आज पहिल्यांदा मी जातले दापोली आणि आज दापोली लाईनची एक ट्रॅव्हल तुमका दाखवतलंय, तिचं नाव आहे सुप्रिया ट्रॅव्हल. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुमका विरार ते दापोली असो प्रवास दाखवतलोय, तो सुद्धा सुप्रिया ट्रॅव्हलने. जसे बाकीचे ट्रॅव्हल असत ना N H sixty six Konkan Queen, तशी सुप्रिया ट्रॅव्हल सुद्धा येतात. आणि आजचा व्हिडिओ सुप्रिया ट्रॅव्हल्समध्ये होतो, तर सर्वांनी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलला नवीन भेट दिली असता चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी आहे ना ती वाजवू विसरा नको. सुप्रिया ट्रॅव्हलमध्ये आहे ना माझ्यासोबत प्रवास करतो आज सौरभ दळवी. हे का तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असताला, जेव्हा मी विरारची मनवेलपाडा पार्किंग आहे ना त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये होतो आणि लय म्हणजे लय काय ते बडबड बडबड करी होतो. <laughs> तर झालं गमतीचा विषय. तर आज ह्यानं माका सांगल्यान की एकदा आमच्या गावात चल, दापोलीक चल. म्हटलं चला ठीक आहे दापोली जाऊन या. कधी मी बघले पण नव्हते हे तीन शब्द, मी फक्त टी व्हीमध्ये ऐकाय बघे, फोटोमध्ये बघे, पण आज पहिल्यांदा प्रत्यक्षात दापोली कसा असता तर कसं दिसता कोकणातलं पट्टो, तर आज मी तुमका दाखवण्याचा नक्की प्रयत्न करतलोय. तर माझ्यासोबत असत बाळकृष्ण मस्कर, सुप्रिया ट्रॅव्हलचे मालक. आणि आता मी ह्यांका विचारतलंय की सुप्रिया ट्रॅव्हल ना अर्थातच आपल्या दापोलीकरांसाठी या सेवेत कधीपासून येईल या?
मी या क्षेत्रामध्ये आहे पंधरा वर्षापूर्वीपासून, परंतु पहिले सुरुवातीला इथून विरारवरून नालासोपारा ते दापोली सुरुवात केली होती, परंतु काही कारणास्तव नंतर मग बंदच केली आणि मग नंतर पॅकेज लाईन चालू करत होतो. मग पॅकेजचं बंद करून पुन्हा आता पॅकेज पण चालू आहे आणि पुन्हा लाईन चालू केलेली आहे daily service Virar to Dapoli.
यांची जी सर्व्हिस आहे ती विरार, बोरिवली, सायन, दापोली, वाकवली, गावतळे आणि शेवटी फणसू. वा वा. आणि बघू शकतास या सुप्रिया ट्रॅव्हलचं ऑफिस हा विरारचं मनवेलपाडा. बोलले आधी बोलले होते मी की भरपूर सारे ऑफिस असतात, पण गाय असतात, त्यामध्ये ह्या एक आता सुप्रिया ट्रॅव्हल.
विरारचं मनवेलपाडा ना ते तुम्ही बघतलास की दीड वाजल्यापासून ना मालवण साईडला जाणार आहे. त्यानंतर मग देवगड, आचरा, सावंतवाडी, ह्यापुढे वेंगुर्ला ह्या लाईनचे ट्रॅव्हल सुटू सुरू होतले. आणि नंतर मग हळूहळू तीन चार पाच सहाच्या दरम्यान दापोली, त्यानंतर गुहागर, पुढे साखरपा या साईडला जेवढे ट्रॅव्हल सुटतात ना ते सुरुवात होतं सुटा टायमिंग त्यांचं सुटाचो टायमिंग कधी चारच्या नंतर. आणि एक ते चारचं म्हणा जे मालवण लाईन म्हणा, देवगड, त्यानंतर मग वेंगुर्ला, सावंतवाडी, शिरोडा ही लाईन. सुप्रिया ट्रॅव्हल आहे ना ही दापोली लाईन एकदम जुनी सर्व्हिस आहे, जवळजवळ पंधरा वर्ष आली आणि त्यानंतर काही कारणास्तव बंद होती, पण आता पुन्हा एकदा मार्केटमध्ये येईल आणि दापोलीच्या त्यानंतर फणसू ह्या लोकांसाठी एकदम म्हणजे खूप महत्त्वाची गाडी आहे ती म्हणजे सुप्रिया ट्रॅव्हल. आदले राडो तुला राडो कसं कसं नाद कुळो एक नंबर. आणि आपल्या विकी बाईंनी आता गाडी सुरुवात केली ना बघा, चालू होतली आता. ही सिटिंग पोझिशन पन्नास सीटरची गाडी असलेली ही सुप्रिया ट्रॅव्हल. सुप्रिया ट्रॅव्हल आहे ना ही मुंबईवरून विरार सुटा, विरारच्या मनवेलपाडा. नंतर गाडीचा जो पिकअप होता तो पहिलो पिकअप हयच होता विरारचो मनवेलपाडा. त्यानंतर मग पुढे मग ही नालासोपारा, पुढे बोरिवली, सायन, त्यानंतर मग चेंबूर, पुढे मग मैत्री पार्क आणि नंतर गाडी जात जातली थेट वाशी खाडी पूर्ण करून थेट पनवेलला. आणि एकदाची गाडी गेली पनवेलच्या पुढे म्हणजे कांदा कॉलनी पनवेलच्या पुढे लागता तो म्हणजे N H sixty six Mumbai Goa highway. आणि नंतर मग लोणीच्या पुढे गेल्यानंतर पहिलं जो ड्रॉप पॉईंट होता तो होता मंडणगड फाटो. मंडणगड फाटो झालो की पुढे येता तो म्हणजे पालघर, कुंबले, दहागाव, लाटवण फाटा, विसापूर फाटा, पुढे मग सोंडेघर, पिसई, खेरडी, दापोली. आम्ही उतरतलो दापोली, पुढे जातलो नाही फणसूपर्यंत, कारण ह्या बावळाचा टप्पा दापोलीपर्यंत, त्यामुळे खेरडीच्या खेरडी किंवा दापोली दोघांपैकी आम्ही उतरू. आणि गाडी दापोलीच्या पुढे जाता टाळसुरे, कुंभवे, वाकवली, गावतळे आणि शेवटी जाता तो म्हणजे फणसू. खरं तर ना दापोली साईडला मी कधी गेले नाही, कारण दापोली कसं असता तर मी बघलं नाही, फक्त नाव ऐकून असो. कारण दापोली पट्टो कसो एकदम आतमध्ये येता, जसा कणकवली सिंधुदुर्ग, देवगड कसो आतमध्ये, मालवण कसो आतमध्ये, तसं दापोली आतमध्ये पडता. आणि आज पहिल्यांदा सौरभ बाई सोबत, त्यानंतर आपले विकी मस्कर यांच्यासोबत जातलंय मी दापोली, खय मंडणगड. आज जबरदस्त नाद करो. आणि आपल्या विकी बाईनी घेतलं नाही गाडी हातात आणि आता पुढे जाते ऑफिसमध्ये. यांचा ऑफिस ना पुढे हा सुप्रिया ट्रॅव्हलचा, मग दाखवते काय आता. सुप्रिया सोबत ना दापोली साईडला जाणारी ती दुसरी ट्रॅव्हल पण असत, ती म्हणजे अश्विनी ट्रॅव्हल, त्यानंतर योगेश्वरी ट्रॅव्हल, साई दत्त ट्रॅव्हल आणि मुळात म्हणजे फणसूपर्यंत जाणारे दोनच गाडी आहेत, ते म्हणजे अश्विनी ट्रॅव्हल आणि सुप्रिया ट्रॅव्हल. वाजले बरोबर सहा पन्नास आणि गाडी पुढे लावली आहे. आणि असं बघू शकतास ह्याच ता सुप्रिया ट्रॅव्हलचं ऑफिस. हे म गाडी ओनर आणि त्यांची ही मुलगी. आणि हे बघा संपूर्ण टायर आतमध्ये लावून ठेवलेले आहेत, म्हणजे गाडी सर्व्हिसिंग होता आणि ते जर काय चेंज करतात तर. आणि ह्या मेन ऑफिस हा सुप्रिया ट्रॅव्हलचं बघा, हडे बॅनर पण लावले आहेत सुप्रिया ट्रॅव्हल्स. याची ऑनलाईन बुकिंग पण होता रेड बसद्वारे आणि पुढे वरती हा अभि बसद्वारे. तेव्हा सुप्रिया ट्रॅव्हल लागली हा विरार मनवेलपाडाच्या पुढे जरा एकदम. आणि आता पिकअप सुरू सुरुवात झाली, सुरुवात पिकअप. या साईडला बघा संपूर्ण गाडी मालक असत, त्यांचा त्यांचं विकी पुतणीओ, मागे सौरभ. आणि तुमचं नाव सांगा दादा?
महेश वाघरे.
महेश वागरे.
वाघरे.
हे सुद्धा इल्ले आहेत सुप्रिया ट्रॅव्हलची सुटा. आणि हडे पॅसेंजर वाटतं तुम्ही ना? हा, हे प्रवासी कुठे उतरणार? मंडणगड. तुमचं नाव काय? परशुराम बेटक. आणि तुमचे मुलगा आहे का? अच्छा, रोशन. वा, रोशन ट्रॅव्हल आम सुट्टे राजापूरला जायला. वा वा, नाद कळो नाद कळो. सुप्रिया ट्रॅव्हल असा दापोलीची सुंदरी गाडी सुटाक अजून लय वेळ असा. आणि आता आम्ही तिघ जण फिरतो जरा, अय मोरेगाव तला म्हणून हा, त्याचा फिरतो बघूया काय काय हा. आणि आता मागे गणेश जयंती आहे ना, त्यामुळे बरेचसे काय ते कार्यक्रम चालू आहेत बघूया. आपल्या सौरभ बघूया काय फिरवता, काय फिरवतो?
फिरवते आता हार आणूक जाऊचा.
हार आणून जाऊचो. हा बरोबर, गाडीमध्ये जे देवतांची मूर्ती असतात ना ते हार घालतले. अगरबत्ती लावून झालेली वाटतं. हो, लग लावून झालेली आहे. आता हार बिर घालतले आणि मग गाडी हॉर्न देत जातलो दापोली. दरवेळी कसो आमचो प्रवास होता ना तो संध्याकाळचो होता, कारण आमच्या ट्रॅव्हलचे सगळे टायमिंग संध्याकाळचे असतात. आणि आज पहिल्यांदा असो पिकअप पण बघतले, म्हणजे सुटण्याचो मुंबईवरून रात्रीचो असतो. आणि रात्रीचो परिसर कसो असता मुंबईचो तो पण बघूचा खयल्या ट्रॅव्हल लाईनचो. या साईडला बघा दापोलीची दुसरी राणी ती म्हणजे गौरी शंकर ट्रॅव्हल. हे आपले माळी साहेब समीर माळी.
समीर माले,
तुमचं गाव खायला
गाव मानगाव.
माणगाव, माणगावचे असतात. ते बघा आता गाडी इले नालासोपाऱ्याच्या मेन पट्ट्यात. आणि आपलं सौरभ भाई सगळ्यांना आकवता बाजूसून समोरसून. कसं आकवता बघू, दाखव एकदा माका. हा? भारीच चालला का माझा. ए बघ गर्दी बघ इथे या साईडला पट्ट्यात. हा हॉर्न वाजलो एक नंबर, नाद करो मारे गाडी आ? जबरदस्त नाद करो. आणि बघा वसई विरार नालासोपारा गर्दी बघा. आज रविवार आहे ना त्यामुळे भरपूर गर्दी आहे आज.
किंवा या साईडला ह्यो विरार रोड असा, नागिन दासपाडा, नागिन दासपाडा विरार. गौरी शंकर बाबा आमच्या गेली गौरी शंकर, दापोलीची दुसरी राणी गौरी शंकर आमका भेटले पुढे.
दापोलीची सुंदरी
हा दापोलीची सुंदरी सुप्रिया.
सुप्रिया.
गौरी शंकर ट्रॅव्हल आहे ना दापोलीचा राजा, आणि सुप्रिया ट्रॅव्हल दापोलीची सुंदरी. आणि सुंदरी हा सुंदरिया
सुंदरी नाही रे, सुंदरी सुंदरी आहे, सुंदरी आहे.
एकच नाद सुप्रियाचं कोणी करू नये.
हा सुप्रियाचा कोणी करत नाही. आणि सुंदरीचा राजा नाद कोण?
आता तुला
विक्की, विक्की
ड्रायव्हर विक्की.
विकी मस्कर.
मस्कर. हे या साईडला सुप्रिया ट्रॅव्हलची पूर्ण लिस्ट हा आणि बरेचसे पॅसेंजर उतरतले काय माहिती आहे. दापोली पुढे असोंड, फणसू, दापोली, पवारवाडी, फणसू, नारगोली, कुंबळे, मंडणगड, म्हणजे बहुतेक सगळे दापोली उतरणारे असतात दापोली व या साईडला. हे आपल्या सौरभ भाईने गाणी लावल्या, गाणी <laughs> परत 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 जाऊन दे. गाणी मला शोधले ना कैसून कैसून. आपले माई भाई आपल्या ड्रायव्हर काय सांगू होते मग अशी विकी बद्दल.
विक्की ड्रायव्हर म्हणजे आमचा इथं जाणीमानी ड्रायव्हर आहे, एक नंबर.
हा
यांची ड्रायव्हिंग पाहिलं ना तुम्ही? मी मी जवळजवळ मला तर एक महिना व्हायला आला, मी यांची ड्रायव्हिंग अशी पाहतो, एक नंबर.
हातून चल, हातरून चल.
एक नंबर.
की मी कधी जातो फणसू, दापोली, मंडणगड आणि कधी येतो विरार ते मलाच कळत नाही.
वा
आणि हे यांचं
जबरदस्त दात तुला.
यांचं यांचं कॉर्डिनेशन असं आहे पिकअप मॅन सोबत की असं कुठलं पॅसेंजर सोडतच नाही.
हा
हे यांचं कॉर्डिनेशन आणि यांना ह्या शब्दासाठी यांना खूप मान द्यावं असं वाटतं, खूप मोठे असते आपल्यासाठी असं आहे.
वा आपलं हेच ते विकी, विक्की मस्कर.
हेच नाही विकी बाय जाने माने ड्रायव्हर.
हा बहुतेक जेवढे दापोली म्हणा, गुहागर लाईन अर्थातच सुप्रिया ट्रॅव्हल, त्यानंतर मग जय चंडिका, पुढे मग योगेश्वरी, साई दत्त, गौरीशंकर, हे सगळे जे ट्रॅव्हल असतात ना ते मुलुंड ठाणा किंवा भांडूप ह्यो रूट पकडत नाही, तर चेंबूर, सायन आणि पुढे वाशीची खाडी पकडून पनवेलला.
अरे काय साई दत्त,
फक्त अश्विनी ट्रॅव्हल सोडले ना, अश्विनी ट्रॅव्हल काय काय ट्रॅव्हल विरार सुटतात, तर एक एक दोन ट्रॅव्हल वाटतं तिथून सुटतात, कुठून बोरिवलीवरून ए सीवाली.
बोरावली ठाणा
हां तर तिथं जो रूट आहे ना तो ठाणे असतो, ठाणा, कळवा आणि एक गाडी चेंबूरवरून.
तर आहे ना, लावा फोन त्याला, भगवानाला कुठे पासून विचारायला पाहिजे.
कारण मी बरोबर माहिती आहे, मी जेव्हा रात्री जेवण झालं की जाय ना राऊंडमधून, तेव्हा माका बरोबर पावणे दहा, दहा सव्वा दहा या आसपास ना गाडी दिसायची कडे तीन आहेत नाक्या. आणि ती गाडी खैसून यायची माहिती आहे, कधी कधी मुलुंड हे रूट पकडून म्हणजे भांडूप मुलुंड, तर कधी कधी ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे ना तो रूट पकडून, पण तीन हात गाडी नक्की यायची त्याची अश्विनी ट्रॅव्हल. आता आम्ही पोचलो हॉटेल फाउंटेन, म्हणजे अर्थातच भाईंदरची गाडी संपली की लेफ्ट साईडचा रस्तो जाता घोडबंदर, घोडबंदरची आज माझी का मारतो वाटतं डायलॉग, चोरला माझा डायलॉग.
आमचं पायलट आज खुशीत आहेत.
आज काहीतरी हा वाटता. आता आम्ही पोहोचलो मीरा रोड. मीरा रोड. सौरभचा पाय उचलता पण हे होणार. अस्सल दापोलीकर, अस्सल दापोलीकर, मंडणगड मंडणगड.
मंडणगड.
प्रवास सुखाचा होऊन रे महाराजा,
महाराजा, होय महाराजा,
सगळ्यांना सुखा घेऊन चल रे महाराजा, लवकरात लवकर.
होय महाराजा,
ओ महाराजा, ओ महाराजा,
गावात पोच, गावात पोहोचू दे.
चला चला.
अरे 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 नको थांब.
आता तू लावितो फक्त बस.
हे बघा आता आमच्या मागून येता रोशन ट्रॅव्हल, रोशन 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 ट्रॅव्हल.
आपल्याकडे
तर आता आम्ही लागलो N H sixty six Mumbai Goa हायवेवर आणि आता बघू शकता गाणी लागलो जबरदस्त नाद गौरीशंकर ट्रॅव्हल.
अंधेरी अंधेरी.
थांबलो आता हॉटेल जय अंबे आणि बघू शकतास मी आणि आपलं विकी बाई, त्यानंतर अडे माळी आणि अडे दळवी बसलो मस्त की जोब बसलो आणि पूर्ण गँग बसलेली आहे जे ड्रायव्हिंग आहेत ना सगळे ड्रायव्हर.
आणि आमचे विकास साहेब इकडे.
आज भरपूर ट्रॅव्हल उभे असतात, गौरीशंकर नंतर अश्विनी, बरे भर भरपूर ट्रॅव्हल उभे असतात. बरेचसे ट्रॅव्हल आहेत ना ते न्यू मिलन, त्यानंतर पुढे जय अंबे आणि आता हॉटेल वैष्णवी लागलेले आहेत. पण हॉटेल वैष्णवीना खूप गर्दी होती त्यामुळे आम्ही हे येलो जय अंबे. आणि हडे सुद्धा व अश्विनी ट्रॅव्हल म्हणजे मंगलमूर्ती जे फणसूक जातं, त्यानंतर मग गौरीशंकर आणि इथं ब बरेचसे येले ट्रॅव्हल जे पुढच्या पुढच्या मेन मेन पट्ट्यात ना थंय जातात. आता जेवण येलेलं आहे या साईडला. मी व्हेज शेजवान राईस मागवलं आहे, व्हेज कोल्हापुरी, ह्या बाय चिकन, अरे पण चिकन सुके चिकन ग्रेव्ही, ग्रेव्ही नाही ना नाही, आणि veg sorry non veg chicken Schezwan rice.
chicken seller आहे.
वा चला आता जोक सुरुवात करूया. तर मंडळी आता मस्त की जेवण झालेलं आमचा आणि बघू शकतास सुप्रिया ट्रॅव्हलचा स्टाफ आणि अडे गौरीशंकर ट्रॅव्हलचा स्टाफ आमका भेटेल पुढे दापोली. बघूया आता लय मजा येतली या. आणि कदाचित उद्याची माझी जी ट्रिप होईल ना मुंबईत तर ती गौरीशंकरने होईल. या साईडला सुप्रिया ट्रॅव्हल आमची, पुढे होय बघा काळ भैरव आणि दोन दोन गौरीशंकर, दापोलीचा राजा. आणि आता आमची गाडी चलतली या, स्टेअरिंगवरती बसते भाई विक्की भाई. आणि काय करता
विकी
पाणी पिता. वाजले आता एक पाच आणि आता मी गाडी निघाली, आपली सुप्रिया ट्रॅव्हल निघाली हॉटेल जय अंबेवरून. आणि ह्या साईडला बघू शकता गौरी शंकर दोन ट्रॅव्हल उभे असतात. दापोलीचा राजा श्री काळ भैरव गुहागर किंग.
गोवागर
आणि अरे आपले बाई स्टेरिंगवर पुन्हा एकदा विकी बाई आणि त्याच्या बाजू सौरव दळवी सौर्या.
नाचत कुळा.
हा, आणि आता आम्ही लागलो पुन्हा एकदा N H sixty six Mumbai Goa हायवेवरती. हा जबरदस्त नाद करा. आणि आम्ही मस्त गाणे लावलो, गाणे लावलो. अजून कामी ए साधी. आता लय मजा येत या.
आता मजा येत खरी. समोर गाड्या येतात, आमची गाडी जात आहे आणि हॉर्न देत आहे.
हा लय मजा येते. हा.
नाच कुळो.
नाद गो. आता समोरून पण सुप्रिया ट्रॅव्हल येतली या, बघूया आपल्या भेटता काय. आणि मस्तपैकी टणटण टणटण मजा येता. आणि आता गौरीशंकर लागतात ना, दापोलीचा राजा, दापोली जातात खुद्द, तर ते गाडी अजून मागे असत. आणि आहे ना विठाई ट्रॅ हे विठाई गाडी, तर ती आता बंद पडली आहे, तिथं काम करतात बघा, मागाशी गेला ते, म्हणून माझी नजर थंय जाय होती थंय थंय. आता दापोलीचा राजा गौरीशंकर मागे असत आणि आणि दापोलीची सुंदरी ती म्हणजे सुप्रिया ट्रॅव्हल घेऊन चाललो ते खडे फणसू फणसू नाद.
दापोलीची सुंदर येडे.
तर आता मी लागलो वडखळ नाक्याच्या पुढे आणि आता वडखळ नाक्याच आमका क्रॉसिंग भेटेल. समोर येणं जे असतात ना ते ट्रॅव्हल, त्यातली प्रशांत ट्रॅव्हल पहिले गेली आणि आता त्याच्या मागोमाग महामाई, पुढे अजून गुहागर दापोली ह्या लाईनची भेटली.
रामाई आली नाही.
बघूया आपल्या पुढच्या मालवण पट्ट्याच्या गाडी भेटतात का क्रॉसिंगला. चान्सेस खूप कमी आहेत, पण बघूया भेटतात काय.
ताईची बात दुसरीकडे
जादू की जप्पी. आ बघा नाथ करो. समोर ट्रॅव्हल सिद्धनाथ सिद्धनाथ सिद्धनाथ
जमलेला गेला ही बाई.
I जबरदस्त नाथ. आणि त्याच्या मागून परत एकदा ट्रॅव्हल ती म्हणजे सिद्धनाथ सिद्धनाथ. लगातार दोन दोन ट्रॅव्हल सिद्धनाथचे.
डोल्याला
योगेश्वरी योगेश्वरी दापोलीचा राजा
अगो सांगू गो, तू माझी मैना मी तुझा राव, तू राधा मी तुझा गो किसना, जन्मजन्मीचा गो तुझा माझा प्यार यो, तू राधा मी तुझा गो किसना, अगो सुषमा
बाळू मामा.
तुझ्या डोल्याला
काही
श्री सुंकाई झिरो शंभर आणि त्याच्या मागोमाग मंगलमूर्ती अश्विनी ये ना, मंगलमूर्ती अश्विनी ट्रॅव्हल, गौरी शंकर,
मंगलमूर्ती. भाऊ गेला आमचा भाऊ मोहिते.
जय चंडिका,
हा बाप्या गेला साई. गाडी चापा एवढा आहे बे.
गणेश कृपा, गणेश कृपा मालवण, साई गावकर, शिवरामेश्वर.
मालवान.
तर मंडळी आता गाडी आम्ही N H sixty six Mumbai गोवाच्या आतमध्ये येलो. पुढे मंड मंडणगड जाऊ आणि ह्यो पट्टो बघू शकता मानगावचो पट्टो, Mangaon, Mumbai Goa tata bye bye. तर आता घाट सुधारलो गोरेगावच्या पुढे आणि आम्ही घाट उतरतलो आंबेतला, आंबेत स्टेरिंग वरती भाई विक्की भाई. आणि बघा आम्ही आता घाट चढूक सुरुवात केलो. जो घाट एवढा मोठो ना, एकदम बारको घाट हा. आंबेतला खाली उतरतलो, आंबेतला कोणतो जा बा जा पुढे जा पुढे जा.
हा नरे गेला गावच्या इथला. हा एक काय डेंजर आहे विकी. हा स्पॉट एक डेंजर आहे. गर्दी.
बघा आंबेतची खाडी इली, आंबेतची खाडी. रायगडचो पट्टो संपलो आणि आता रत्नागिरी हद्द सुरू झालेली आहे बघा. आतमध्ये पुढे आंबेत, मंडणगड आणि संपूर्ण पुढचा पट्टो दापोली, फणसू ह्यो सगळं. तर आता जस्ट क्रॉस झाला पहिलो ड्रॉप पॉइंट तो म्हणजे मंडणगड फाटा. आणि आता त्याच्यानंतर लागलो तो आमका केळवद घाट लागलेला आणि आता उतरतो केळवद घाट. आता याच्या पुढे जे काही येतले ना स्टॉप ते सगळे ड्रॉप पॉईंट असतले आणि आम्ही उतरतलो थेट दापोली. सुप्रभात मंडळी, आता थोड्याच वेळात आमचो दापोली ह्यो स्टॉप येतलो आणि आम्ही उतरतलो. दापोलीची पहाटेची सव्वा पाचची वेळ, रस्तो पुन्हा सामसुमा. आणि अडे मुरुड, दापोली मुरुड बीच, सगळे वॉटर स्पोर्ट्स भेटले या पुढे.
आणि आपले विक्की बाय नॉनस्टॉप काल साडेसात वाजल्यापासून असं स्टेरिंगवर जेव फक्त थांबले तेवढे. आता थांबवतले खडे फणसू. हे बघा बरोबर आम्ही उतरलो आता दापोली आणि चाय पितो मस्तपैकी. अरे विक्की बाई पण चाय पिले ना.
हा, आपले पायलट पायलट
हम्म आणि तो आता गाडी घेऊन जातो ते फणसूक. आम्ही उतरलो दापोली. दापोलीकडे ऑफिस हा, त्याचा झोपतलो आता. हे बघा सुप्रिया ट्रॅव्हलच्या मागोमाग इली गौरीशंकर ट्रॅव्हल.
ते मागून पण तिथे.
हिचा जो रूट आहे ना तो बोरिवलीपासून हा, आणि दुसरी गाडी आहे ती विरार, आणि तिसरी जी गौरीशंकर ट्रॅव्हल आहे ए सी स्लीपर तिचा रूट आहे तो थेट कुलब्यावरून. हे बघा हे गौरीशंकरचे पायलट, नाव काय तुमचा? नितेश सावंत. आणि मागून दुसरी येता गौरीशंकर, तीच आहे ना मंगलमूर्ती अश्विनी.
मंगलमूर्ती.
हा आलंय गाडी सोडले ना काहीतरी लोड भरपूर आलंय, विरार आले असं.
ही विरारवाली आहे.
वय वय. तर मी आता पोचलो सुप्रिया ट्रॅव्हलच्या ऑफिसमध्ये आणि आता काळो का त्यामुळे काही दाखवू शकत नाही कसं दिसतं बाहेरचा परिसर. आपण एक काम करूया, डायरेक्ट उजाडलं ना तेव्हा भेटूया. सुप्रभात मंडळी, वाजले आता बरोबर पावणे नऊ आणि मी आणि सौरभ बसलो सुप्रिया ट्रॅव्हलच्या ऑफिसमध्ये. काल रात्री आमचा प्रवास झालो, साडेपाचला मी का सव्वा पाचला पोचलो वडे. त्यानंतर मस्तपैकी झोपलो आणि आता फ्रेश बिश होऊन बसलो आता आरामात. आज दापोलीची ही सकाळ, ह्यो ना खरं तर संपूर्ण सिटी एरिया, शहरी भाग, आतमधले जे मेन मेन गावं आहेत ना ती खूप आतमध्ये आहेत, त्यामुळे एवढं काय आपल्या दिसत नाही. तो समोरचा रस्ता दिसतो ना तो हरणे, आणि लेफ्ट साईड जातो तो थेट ह्याला फणसू. आणि तुमका मध्येच भेटलो तो म्हणजे इथे दोन मिनिटाच्या अंतरात गेलास तर दापोलीचो एस टी बस डेपो. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना तुमका मी विरार ते दापोली असो प्रवास दाखवलाय सुप्रिया ट्रॅव्हलने. आणि पहिल्यांदाच मी ह्या लाईनच्या पट्ट्याने म्हणजे दापोली लाईनच्या पट्ट्यान पहिल्यांदा प्रवास केलाय तो सुद्धा एका ट्रॅव्हलने, सुप्रिया ट्रॅव्हलने. मग आजचं तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून कळवा. आणि जे कोणी सुप्रिया ट्रॅव्हल लवर असतील किंवा दापोलीचे रवणारे असतील आजूबाजूचे, मंडणगड म्हणा, फणसू म्हणा, खेरडी, वाकवली, टेटवली, गावतळे, फणसू ह्या साईडचे कोणी असतात ना त्यांनी सुद्धा कमेंट करून कळवा. आणि बघूया प्लॅन चालू हा, एकतर सुप्रिया किंवा गौरीशंकर, कारण कसं आता लोड जास्त आहे त्यामुळे केबिन पण पण फुलच, पण आपलं सुप्रिया ट्रॅव्हल खूप अरेंज करून देतो ना आपल्या, बघूया काय तर. आणि दुसरं व्हिडिओ येतो ना तो कोणी मिस करू नको, कारण दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमका ना सुप्रिया ट्रॅव्हलचं ऑफिस, त्यानंतर गौरीशंकर ट्रॅव्हलचं ऑफिस, शक्य झालं तर अश्विनी ट्रॅव्हल किंवा कुठली योगेश्वरी योगेश्वरी ट्रॅव्हल, पण सुप्रिया ट्रॅव्हल आणि गौरीशंकर ट्रॅव्हल फिक्स हा. आणि त्यांचं हे होतो इंटरव्ह्यू व्हिडिओ, तर तो बघू कोणी विसरू नको. आणि दापोली लाईनचो पहिल्यांदाच असं इंटरव्ह्यू होता त्यामुळे खूप एक्सायटेड असत अगदी गौरीशंकरवाले सुद्धा आणि सुप्रियावाले सुद्धा. तर मग आपण काय करायचं माहिती आहे, भेटूया पार्ट टू मध्ये.